मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे शेअरनीती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज म्हणजेच नुकतीच एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये जे दहा ठळक मुद्दे आहे ते आपण डिस्कस करूया. या बैठकीत शेवटी एकनाथ शिंदे म्हणाले की उद्या दिल्ली येथे बैठक आहे आणि उद्याच मुख्यमंत्री ठरणार. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि शेअरनीती या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग दहा मुद्दे काय आहे ते बघूया. पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे बोलताना म्हणाले की मी अडीच वर्ष काम करून मला खूप आनंद झाला. मी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ झालो, त्यांचेच आशीर्वाद मला मिळाले. पुढे पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की अडीच वर्षात राज्य देशात एक नंबरवर आणण्यासाठी महायुतीने काम केले. एकनाथ शिंदे पत्रकार परिषदेत पुढे म्हणाले की मी लोकप्रिय होण्यासाठी काम केले नाही, तर मी जनसामान्यांसाठी काम केले. पुढे पत्रकार परिषदेत ते बोलताना म्हणाले की राज्यात पुढे जायचे असेल तर केंद्राची मदत घ्यावीच लागते आणि दिल्लीला जावेच लागते, त्याशिवाय राज्याचा विकास होऊच शकत नाही. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना शिंदे म्हणाले की मी कुठेच घोडं अडवलं नाही आणि अडवणारही नाही. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की मोदींचा निर्णय आम्हाला मान्य राहील, त्यांनी बिनधास्त निर्णय घ्यावा. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की मी स्वतः मोदी आणि अमित शहा यांना फोन केला होता आणि निर्णय घ्या असे सांगितले. आम्ही तुमच्या सोबतच आहो आणि सोबतच राहू असेही मी त्यांना सांगितले. मित्रांनो, पुढचा त्यांनी खूप महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी सांगितले की उद्या दिल्ली येथे बैठक आहे, म्हणजेच उद्या दिल्लीत मुख्यमंत्री ठरणार हे नक्की. पत्रकार परिषदेत त्यांनी एक शेरही अर्ज केला. जीवन में असली उड़ान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, असली उड़ान अभी बाकी है. पत्रकार परिषदेत पुढे एका पत्रकाराने त्यांना ई व्ही एमवरती प्रश्न विचारला, तर विरोधक ई व्ही एमवरती आरोप करत आहे असे त्यांनी विचारले. तर एकनाथ शिंदे त्याला उत्तर देताना म्हणाले की ई व्ही एमवरती आरोप हा विरोधकांचा रडीचा डाव आहे. लोकसभेत त्यांना यश मिळाले त्यावेळेस ई व्ही एम चांगले होते आणि आता ई व्ही एममध्ये काय गडबड झाली असेच ते म्हणाले. तर ई व्ही एमवरतीही त्यांनी उत्तर दिले. मित्रांनो, ही होती एकनाथ शिंदे यांची एक्सक्लुझिव्ह पत्रकार परिषद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि उद्या दिल्ली येथे होणाऱ्या बैठकीत कोण मुख्यमंत्री होणार हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. शेअरनीती या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.